नमस्कार. आज गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस वैकुंठ चतुर्दशी म्हणजेच हरिहर भेट, गळा भेट. वर्षातून एकदा येणारा हा दिवस म्हणजेच खूप महत्त्वाचा असा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याकडे रात्री बारा वाजता म्हणजेच गुरुवारी रात्री बारा वाजता म्हणजे शुक्रवारचा दिवस लागतो, त्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये एक पिंड असते किंवा मग शंकराची छोटीशी पिंड असेल किंवा मग मूर्ती, फोटो तरीही चालेल. आणि श्री विष्णूचेही आपल्याकडे बाळकृष्ण असतात किंवा मग रामाचा, विठ्ठलाचा जेही आपल्याकडे प्रतिबिंब असेल ते एक दुसऱ्या तामणामध्ये घ्यायचं आहे, दोन्ही ताटात वेगवेगळे. आणि आपल्याला रात्रीचे बारा वाजता एक पंधरा वीस मिनटाची सेवा आहे, ती सेवा करायची आहे. तर ती सेवा अशी आहे की आपल्याकडे आता श्री विष्णूला आपण जसं की तुळशीपत्र वाहतो, तर त्या दिवशी आपल्याला श्री विष्णूंना एकशे आठ बेलाची पाने व्हायची आहे. जर आपल्याकडे एकशे आठ पानं बेला शक्य नसेल तर आपण अकरा पाने घेऊ शकतो, एकवीस पानेही घेऊ शकतो. आणि त्याचा स्पर्श करून पुन्हा तेच नाव घेऊन आपल्याला जे ओम नमः शिवाय असेल तेही घेतलं तरीही चालेल, जर आपल्याकडे दुसरी नावं नसतील तर. आणि ती नावे घेऊन आपल्याला स्पर्श करून पुन्हा ते एकशे आठ वेळेस अशी नावं घ्यायची आहे. आणि आता हे झालं श्री विष्णूचं. आणि आता आपल्याला जे आपली पिंड आहे त्या पिंडीसाठी काय करायचे आहे, तर आपल्याला एक हजार एक तुळशीची पाने घ्यायची आहे. तर एक हजार एक जर शक्य नसेल तर अकरा पानेही तुम्ही घेऊ शकता. आपण त्याचा एक स्पर्श करून पुन्हा आपण बाजूला ठेवून पुन्हा दुसरं पान घेऊन आपण असं एक हजार एक वेळेस, जसं की आपल्याकडे विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक असतं तर त्याच्यामध्ये श्री विष्णूची नावे आहेत, तर ती आपल्याला पिंडीला स्पर्श करून ती नावे आपल्याला घ्यायची आहेत. आणि जर आपल्याकडे एखादं आवळ्याचं झाड असेल तर दुसऱ्या दिवशी आपल्याला आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे, तिथे पाणी व्हायचं आहे, हळदी कुंकू व्हायचे आहे, अक्षता व्हायचे आहे. तर हे केल्यानेही खूप चांगलं असतं. तर बघा, वैकुंठ चतुर्दशी म्हणजेच काहीतरी त्या दिवशी घडलेलं आहे, त्यामुळेच आपण त्या दिवशी हरिहर भेट म्हणजेच काहीतरी आपल्याला शास्त्र असते त्यामागे, म्हणून आपण ते तुळशीचे पानेही शंकराला वाहतो आणि बेलाचे पाने श्री विष्णूंना वाहतो. तर ही संधी सोडू नका. त्यामागे एक पौराणिक कथा पण आहे, तर आपण कथाही नक्की ऐकणार आहोत. तर अशा प्रकारे चौदा नोव्हेंबरला रात्री गुरुवारी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आपल्याला रात्री बारा वाजता ही गोष्ट करायची आहे, जेणेकरून आपल्या घरातही सुख शांती लाभेल आणि पूर्ण वर्षभर आपल्याला ही संधी पुन्हा मिळणार नाही. पुन्हा आपल्याला दोन हजार पंचवीसमध्येच ती संधी मिळेल, त्यामुळे ही संधी हातातून सोडू नये. आणि वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हरिहर भेट आपल्यालाही करायची आहे. आपल्या घरामध्ये शक्य असल्यास मंदिरात गेले तरीही चालेल. तर खूप छान असते ही मंदिरातही त्या दिवशीची जी सेवा आहे ती नक्की करा. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.